59 हजारांच्या बक्षिसांसाठी क्रिकेट संघात चुरस, 2 मार्च रोजी फायनल. घाटनांद्रा प्रतिनिधी अमजद कुरेशी. घाटनांद्रा इथं भव्य सरपंच चषक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन रविवार दिनांक 23 रोजी चारनेरचे सरपंच रवींद्र सिंग राजपूत यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामीण भागातील तरुण क्रिकेट स्पर्धेमध्ये तरबेज झाले पाहिजेत, त्यांना राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेमध्ये सहभागी होता आलं पाहिजे आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आले, असे मत उद्घाटक राजपूत यांनी यावेळी व्यक्त केले. तसेच क्रिकेट रसिकांना प्रत्यक्ष क्रिकेट बघण्याचा आनंद मिळावा यासाठी येथील बंगलास परिसरात रविवारपासून भव्य सरपंच चषक क्रिकेट स्पर्धेला सुरुवात झाली आहे. घाटनांद्रा इथं क्रिकेट स्पर्धेला सुरुवात. आजच्या दिव्य या स्पर्धेत प्रथम बक्षीस 31,000 रुपये, द्वितीय बक्षीस 21,000 रुपये तर तृतीय बक्षीस 7,000 रुपये याप्रमाणे बक्षीस ठेवण्यात आले आहे. इतरही 5,100, 2,100, 1,100 याप्रमाणे बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. 23 फेब्रुवारी ते 2 मार्चपर्यंत चालणाऱ्या या सरपंच चषक क्रिकेट स्पर्धेत परिसरातील जास्तीत जास्त क्रिकेट शौकीनांनी सहभागी होऊन स्पर्धेचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलं. दरम्यान परिसरातील क्रिकेट शानदार उद्घाटन. रब्बीची पिकं पक्व होण्यास सुरुवात, नवा गहू, हरभरा होळी सणापर्यंत उत्पादन. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. खरीप हंगामात यंदा पावसाळ्यात चांगला झाला, त्यामुळे धरणे, नालाबांध, नदी, नाले, विहिरी तुडुंब भरल्यानं शेतकरी वर्गाला खरीप पिकाचा हवे तसे कापूस व अन्य पिकांचं उत्पादन कमी मिळालं. पण शेतीत किती तोटा झाला तरी शेतकरी पुन्हा नव्या उमेदीनं दुसऱ्या हंगामात भर देत आहे. तेवढा पाणी साठा व रब्बी हंगामातील पिके पेरली, त्यात या परिसरात हमखास घेतली जाणारी पिकं गहू, हरभरा, दादर, कांदा, भुईमुग व अन्य आंतरपिकंही घेतात. नैसर्गिकरित्या फाल्गुन महिन्यातील होळी या रंगाच्या सणात नवे गहूपासून शेवाळ्या, कुरडया, पापड, गव्हाच्या वड्या असे 12 महिने घरासाठी महिला वर्ग बनवत असतो. तसेच हरभराचे गोड नैवेद्य होळीला पुरणपोळी व होळीच्या विस्तवावर हरभरा भाजून खाणं म्हणजे दात मजबूत करणं ह्या जुन्या चालीरीतीप्रमाणे समज आहे. सध्या सर्वत्र शेती क्षेत्रात ही पिकं पक्व होताना दिसत आहेत.